पुन्हा चर्चा झाली आहे ती बिपाशा रोनाल्डो आणि जॉन इब्राहिम यांच्या कॉन्ट्रोव्हर्सीची. बिपाशा जॉन सोबत रिलेशनशिपमध्ये असूनही रोनाल्डो सोबत क्लोज झाली. पब्लिकली त्याने असे अनेक वक्तव्य केले जे बिपाशा टुवर्ड्स डिसरिस्पेक्टफुल होते. पण मग का बिपाशा आणि जॉनने ब्रेकअप केलं? लोक म्हणायचे की दिनोमुळेच बिपाशा आणि जॉनची पहिली भेट झाली. पण या सगळ्यात एक गोष्ट सिद्ध झाली की बिपाशाची फॅन फॉलोईंग आजही तगडी आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच.
Do you want to marry a girl who's manly with muscles? Go marry Bipasha.
Like Bipasha Basu. You said Bipasha.
Go marry Bipasha.
अब वो हो भी नहीं रहा होता इसके लिए.
Listen, I am far better than Bipasha.
नमस्कार, मी जागृती, स्वागत आहे तुमचं Jabari Khabariमध्ये. हे नेमकं काय प्रकरण आहे ते मी तुम्हाला सांगतेच, त्यासोबतच हा व्हिडिओ बघा.
आजा मैं सिखा दूं प्यार की भाषा, रब ने है फुर्सत में तराशा.
अजिबात आवडली नाही आणि लोकांनी बिपाशाच्या बाजूने बोलायला सुरुवात केली. त्यावेळी बऱ्याचदा हे फोटोज आणि व्हिडिओज अपलोड करत बॉलिवूडची एकमेव अभिनेत्री जिने इंटरनॅशनल फुटबॉलर रोनाल्डोला डेट केलेलं असं म्हणत स्तुती सुमने उधळली. यातून पुन्हा चर्चा झाली आहे ती बिपाशा रोनाल्डो आणि जॉन इब्राहिम यांच्या कॉन्ट्रोव्हर्सीची. तर ही गोष्ट अशी आहे की दोन हजार सात मध्ये पोर्तुगालच्या लिस्बन शहरात New Seven Wonders of वर्ल्डचा एक भव्य कार्यक्रम झाला, जिथे जगभरातील मोठमोठे सेलिब्रिटी उपस्थित होते. त्या काळात बिपाशा बॉलिवूडच्या टॉप हिरोईन्सपैकी एक होती, तर रोनाल्डो आधीच फुटबॉल वर्ल्डमध्येही लोकप्रिय झाला होता. याच इव्हेंटमध्ये बिपाशा आणि रोनाल्डोची पहिली भेट झाली. ते एकत्र स्टेजवर आले, अवॉर्ड प्रेझेंट केला आणि नंतरच्या आफ्टर पार्टीमध्येही सहभागी झाले. याच पार्टीमधून त्यांचे काही फोटो व्हायरल झाले आणि भारतात त्यावरून कॉन्ट्रोव्हर्सी क्रिएट झाली. मीडियाने या फोटोंना असा रंग दिला की बिपाशा जॉन सोबत रिलेशनशिपमध्ये असूनही रोनाल्डो सोबत क्लोज झाली. लोक म्हणू लागले की तिने जॉनला धोका दिला. खरं तर हीच एकमेव आणि शेवटची वेळ होती जेव्हा बिपाशा आणि रोनाल्डोला एकत्र पाहिलं गेलं. बिपाशा जॉन इब्राहिम सोबत सिरियस रिलेशनशिपमध्ये होती म्हणून तिच्यावर टीका करण्यात आलेला. पण बिपाशाने या सगळ्यावर काय बोललं ते ऐका.
मेरी बात है, अगर कोई किस होती तो किसकी फोटो क्यों नहीं आती, किसके पहले की फोटो क्यों आएगी? जब मेरे फ्रेंड ने कहा कि I think Bipasha, there some Sun tabloid में आपका फोटो आया है रोनाल्डो के साथ and you should see it.
ये है तस्वीर मेरे पास में, अगर आपको देखना चाहो।
जी मैंने नहीं, मुझे नहीं देखनी. <laughs> I think it was one of my most embarrassing moments of my life.
पण मग का बिपाशा आणि जॉनने ब्रेकअप केलं? हे दोघे बॉलिवूडमधील मोस्ट पॉप्युलर कपल होते. ते नऊ वर्ष सोबत होते. त्यांनी कायम उघडपणे आपलं नातं स्वीकारलं होतं आणि ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. ब्रेकअप नंतर जॉनने सांगितलं की बिपाशाला लग्न करायचं होतं, पण त्याला एवढ्यात लग्न नाही करायचं, त्याला त्याच्या करिअरवर फोकस करायचा होता.
पण बिपाशाने एका मुलाखतीत सांगितलेलं की जॉनने तिला त्याची कॉमन फ्रेंड प्रिया रंचल सोबत मिळून चीट केलं. तसंच तो बऱ्याच वेळा तिला डिसरिस्पेक्ट करतानाही दिसला.
The one woman you would cheat on Bipasha for?
One. <laughs> It's a fun show, na?
That was for Bipasha.
No, no, more than one, more than one.
Publicly त्याने असे अनेक वक्तव्य केले जे बिपाशा टुवर्ड्स डिसरिस्पेक्टफुल होते आणि त्यांच्या ब्रेकअप नंतर जॉननेच आधी लग्न केलं, तेही त्याच मुलीसोबत जिचा उल्लेख बिपाशाने केलेला. जॉनला भेटण्यापूर्वी बिपाशा दिनो मोरियाला डेट करत होती आणि विशेष म्हणजे दिनो आणि जॉन तेव्हा चांगले मित्र होते. लोक म्हणायचे की दिनोमुळेच बिपाशा आणि जॉनची पहिली भेट झाली. हे स्पष्ट केलं की बिपाशा आणि त्याचं ब्रेकअप आधीच झालं होतं आणि त्यानेच ते रिलेशनशिप संपवलेलं. दोन हजार सोळा मध्ये तिने करण सिंग ग्रोवरशी लग्न केलं. तिला एक गोंडस मुलगी आहे. सध्या ती तिच्या संसारात रमलेली आहे. बॉलिवूडमध्ये ती फारशी सक्रिय नाही, पण मृणाल ठाकूरच्या त्या जुन्या व्हिडिओने बिपाशाचं विदाऊट एनी एफर्ट कमबॅक झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मृणालने देखील यावर स्पष्टीकरण दिलंय की तो व्हिडिओ फार जुना आहे आणि त्यावेळी ती एक टीनेजर होती, तिला फार समज नव्हती म्हणून तिने ते वक्तव्य केलेलं. पण या सगळ्यात एक गोष्ट सिद्ध झाली की बिपाशाची फॅन फॉलोईंग आजही तगडी आहे. या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Jabari Khabariला सबस्क्राईब करायला विसरू नका.